नगरीचे नगराध्यक्ष सन्माननीय चेतनजी चव्हाण साहेब, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दीपकजी गवस, त्याचप्रमाणे माझे मित्र पराशरजी सावंत, आनंदजी तळवणकर, भैयाजी काम पानव, रंगनाथजी गवस, राजेश देसाईजी, दीपिका मयेकर मॅडम, देवेंद्रजी शेटकरबाई आमचे आणि सर्व पत्रकार बंधू, आलेले सर्व तमाम आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वांना मी धन्यवाद देतो आणि नमस्कार करतो. एक 2 मिनिटं फक्त शांत राहायला सांगा, एक 2 मिनिटं. आजची काय सभा नाही किंवा मीटिंग नाही, पण एक भेट आहे. पण या एवढ्या मोठ्या छोट्याशा भेटीमध्ये चेतनभाई एवढी मोठी गर्दी जमणं म्हणजे या सर्वांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवू. कोणाचं नाव राहिलं असेल तर वाईट वाटून घेऊ नये. माझं एवढंच म्हणणं आहे की आजचा हा एक भेटीचा दौरा होता आणि मला इच्छा वाटली की बाबा काल परवाच्या दिवशी सावंतवाडीमध्ये आम्ही आल्यानंतर असं व्हायला नको की विशाल परब आले आणि दोडामार्गला आले नाही. मित्रांनो, तुम्हाला मी एकच सांगतो, पत्रकार बंधूंचे सर्वांचे कॅमेरे चालू आहे, बोलताना पण भीती वाटते, कारण अखंड महाराष्ट्रात परवाच्या दिवशी आम्ही दौरा करत असताना काही ठिकाणी बोलता बोलता एखादी चूक जरी झाली तरी 2 मिनिटात विशाल परब पुन्हा महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतात. तर असं नको आहे. माझं काय बोलणं आहे ते पत्रकार बंधूंना कळालेलं असेल, परंतु या ठिकाणी दोडामार्गमध्ये माझं विशेष प्रेम आहे, खूप प्रेम आहे. मी चेतनभाईंना अनेक वेळा सांगितलं, गवस साहेबांना सांगितलं की या दोडामार्गची जी मुलं आहेत, माझा पहिला मुद्दा हा आहे की सगळी मुलं सकाळी 7 वाजल्यानंतर मी बघितलेलं आहे डोळ्याने की सगळ्या मोटरसायकलच्या गाड्या गोव्याच्या दिशेने जातात. मी पण तरुण आहे, मी पण या दोडामार्गमध्ये साहेब व्यवसायानिमित्त मी पण मोटरसायकल घेऊन यायचो साहेब, बरोबर ना? साहेबांना माहिती आहे, त्या वडाच्या पिंपळाच्या झाडाखाली नाश्ता करायचो आणि कामाला जायचो. तर आज देवाच्या कृपेने म्हणा किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कृपेने, आमच्या वरिष्ठ नेत्यांच्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या या पक्षामध्ये सक्रिय झालो. पक्षामध्ये प्रवेश झाला असं नाही, पण सक्रिय झालो, बरोबर ना? सर्व जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील असंख्य मंडळींचं असं म्हणणं होतं की विशालभाई तुम्ही इतर कोणत्याही पक्षात जाऊ नका. चेतनभाई बोललेत, मी प्रेसमध्ये कुठे बोललो नाही. मला अनेक ठिकाणी पत्रकारांनी पण विचारलं की तुम्हाला किती ऑफर होते. ऑफर विफर असलं काय नाही, मला ऑफर लागत नाही. मी भारतीय जनता पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे, सन्माननीय मोदी साहेबांवर प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे, अमितजी शहा साहेब असतील, आणि आज विशेष करून या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आजपर्यंत मुख्यमंत्री म्हणून काम केलेले सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांवरचा आदर मी घेतलेला आहे. आणि ज्यांचं नाव घ्यावं तेवढं कमी म्हणजे सन्माननीय या आपल्या कोकणातले सुपुत्र महाराष्ट्राचे प्रदेशचे अध्यक्ष होणं आणि या आमच्या चव्हाण साहेबांचं नाव आमच्या हृदयामध्ये आहे, त्यांच्यासाठी आपण जोरदार आपण त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब, नितेशजी राणे साहेब, सर्वांची नावं घेत नाही, पण हे विशेष आमचे मोठे नेते आहेत. या मान्यवरांमुळे विशाल परब यांचा आज या ठिकाणी सक्रिय कार्य करण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये मला नियुक्तीपत्र पुन्हा दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सावंतवाडीमध्ये असंख्य पदाधिकारी जिल्ह्यातनं आले, रत्नागिरीतनं आलं, रायगडमध्ये म्हणा किंवा असंख्य ठिकाणी, राजापूर, असंख्य ठिकाणी स्वागत झालं.
राजापूरमध्ये.
माझं एकच मुद्दा आहे की भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे. जगामध्ये भारतीय जनता पक्ष हा खूप मोठा पक्ष आहे. देशामधला एक नंबरचा पक्ष आहे, महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष आहे. आता वारंवार मी 9 महिने शांत होतो ना सर, 9 महिने शांत होतो. फक्त काही न्यूज मी ऐकत होतो, पाहत होतो. एकच न्यूज यायची दोडामार्गात, ते मी वाक्य घेणार नाही, म्हणजे सारखी एकच न्यूज यायची. त्यावेळी मी म्हणायचो गवस साहेबांना, बघितलं ना, बरोबर ना, त्यावेळी ते म्हणायचे मला, साहेब शांत व्हा, सगळं होईल.
बरोबर.
माझं एकच म्हणणं आहे, राजकारण राजकारणाच्या जागेवर. आता माझं इलेक्शन नाही आहे, विधानसभा नाही आहे किंवा खासदारकी पण नाही आहे. आता इलेक्शन आहे कार्यकर्त्यांचं. आता इलेक्शन आहे सरपंच कोण होणार, कोण नगरपालिकेमध्ये जाणार, कोण पंचायत समितीत जाणार, कोण जिल्हा परिषदला जाणार, कोण नगराध्यक्ष होणार, प्रत्येकाची इच्छा असते. ठीक आहे, भारतीय जनता पक्ष सन्माननीय चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब म्हणा किंवा आमची संपूर्ण वरिष्ठ मंडळी जो निर्णय घ्यायचा असेल ते वरिष्ठ लोक घेतील. आम्ही सर्व कार्यकर्ते. विशाल परब हा साहेब नाही आहे. मी त्यावेळी पण सांगितलं, आज पण सांगतोय. मी छोटासा एक मुलगा आहे, 35-36 वर्षाचा, मी तुमच्यातलाच आहे, बरोबर ना साहेब? मी तुमच्यातला आहे. मी इलेक्शनच्या वेळी सुद्धा मांगेलीमध्ये जाऊन राहिलो एका घरामध्ये, बरोबर ना साहेब? आमची एकच इच्छा आहे की इलेक्शन झालं आणि आपण गायब झालो असं मला आयुष्यात करायचं नाही. रिलेशन ठेवायचं आहे तर आयुष्यभर तुमच्या दोडामार्ग वासियांशी रिलेशन मला ठेवायचं आहे, नाहीतर राजकारणात मी नाही पडणार. माझा जन्म माणगाव खोऱ्यात झाला, बरोबर ना? माणगाव खोऱ्यात सुद्धा अशीच दुर्गम परिस्थिती आहे. त्यावेळी परिस्थिती मी बालपणी पाहिली ती दोडामार्गची परिस्थिती आहे. असंख्य मुलं ही आमच्या गोव्याच्या दिशेने जातात. राजकारण करत असताना चव्हाण साहेब तुमची मला आणि तुमच्या सर्व या पदाधिकारी मंडळींची मला मदत एकच लागेल. पक्ष म्हणून मी तुमच्या सोबत आहे, पण या ठिकाणी ही तरुण मुलं जी बाहेर जातात त्यांच्यासाठी काही ना काहीतरी उद्योग मी आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि येणाऱ्या दिवाळीपर्यंत तुम्हाला त्याचं एक एक्झाम्पल दिसेल. फक्त मतदानापुरता आला आणि मतं मागितले आणि मी आमदार झालो, खासदार झालो आणि मी गायब झालो असं मला करायचं नाही. पुढच्या 5 वर्षांनी मला ती मतं मागायला यायचीच गरज नाही. ही परिस्थिती मी तयार करण्याची प्रयत्न करतो. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. त्यामुळे चांगली गोष्ट केल्यानंतर लेट टाळ्या बसतात, वाईट केली की पटकन मी मुंबईपर्यंत किंवा दिल्लीमध्ये पण जाऊ शकतो. त्यामुळे असं नाही आहे. मी चांगलं करण्याचा एक माझा ध्यास आहे. आमचे तरुण सगळे युवक आहेत, तालुक्याचे अध्यक्ष वगैरे, आम्ही सर्व तरुण मंडळी आहे. तो काय करतो, तो पक्ष काय करतो हे आपल्या ऑफिसवरनं न बोलता, मी काल त्यांना बोललो भाऊसाहेबांना, त्या पक्षामध्ये कोण गेला, ह्या पक्षामध्ये कोण गेला, हे आपण बंद करूया. आजपासून सगळ्यांनी एक ब्रीदवाक्य मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्ष हा शून्यातनं विश्व निर्माण करणारा पक्ष आहे, बरोबर ना?
बरोबर.
परवा जठार साहेबांनी आम्हाला सांगितलं, आमच्या अंगावरचे शहारे उभे राहिले, बरोबर ना साहेब? त्यांनी जी भारतीय जनता पक्ष कशी वाढवली, त्यावेळीचे जुने भारतीय जनता पक्षाचे सैनिक कसे होते, तर 10 की 12 फक्त कार्यकर्ते होते.
तेरावे जठार साहेब होते.
तेरावे जठार साहेब होते. त्यांनी उदाहरणं दिली आम्हाला.
बाकरेंच्या घरात प्रवेश करून घेतला कणकवलीमध्ये.
हा, त्यांनी उदाहरणं खूप खूप चांगली उदाहरणं. त्यावेळी आमच्यासोबत हजारो मुलं होती, तुमची दोडामार्गची पण प्रचंड लोक होती. तर त्यांनी ऐकल्यानंतर आमच्या अंगामध्ये ताकद आली. तसं मी तुम्हाला सर्वांना एकच सांगतो की हे राजकारण येणार जाणार, इलेक्शन येणार जाणार, तुम्ही बाकी तन मन धन अर्पण करण्याची ताकद मी लावतो तुमच्या पाठीशी, त्याचं टेन्शन घेऊ नका. आता कोणतरी बाहेर नाही येणार आणि मग मदत करणार ही वाट बघायची गरज नाही. विशाल प्रभाकर परब भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आपण ह्याच्यानंतर आपल्या ऑफिसवरनं चर्चा बंद करू की इतर पक्षांवर बोलायचं. ठीक आहे, ते वरिष्ठ प्रवक्ते म्हणा किंवा ती लोक बोलतील, पण प्रत्येक आमच्या पदाधिकारी किंवा कार्यकर्त्यांनी बोललंच पाहिजे असं नाही आहे, बोललंच पाहिजे असं नाही आहे. नाही साहेब ते तोडायचं, ते आम्हाला युती नको, आम्हाला हे नको, हे आता आपण बोलूया नको. चव्हाण साहेब बसलेले आहेत, सन्माननीय राणे साहेब बसलेले आहेत, ते लोक ठरवतील. पण मी एकच तुम्हाला शब्द देतोय की भारतीय जनता पक्ष दोडामार्ग नाही तर जिल्ह्यामध्ये एक नंबर राहण्यासाठी आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते सज्ज आहेत. टाळ्या वाजवायला हरकत नाही. मी तुम्हाला एकच सांगतो की उत्साह जो तरुणांमधला आहे ना, उत्साह, मी माझा उत्साह चेतन भाईंना विचार, परवा माझ्याबरोबर येताना जवळजवळ 300-400 गाड्या होत्या. तरुण पोरग्यांचा जो उत्साह होता ना, आज बाबा विशाल परब येणार, राजापूरमध्ये आलो, कणकवलीत आलो, कुडाळमध्ये आलो, वातावरण उत्साही होतं. तेच वातावरण दोडामार्गच्या युवकांमध्ये आहे. या ठिकाणी चेतनभाई मला जी मदत तुमच्याकडे मागितली ती मला मदत म्हणजे बाकी काही नको आहे, जी मानसिक मदत पाहिजे ती तुम्ही सर्वांनी द्या असं मला वाटतं. द्याल ना? मला एवढीच मदत करा की या ठिकाणी जो उद्योग येईल चांगला येईल आणि तिथे आपले 1000-2000 मुलं कामाला लागतील, ही माझी प्रामाणिक भावना आहे. वरिष्ठांच्या आशीर्वादाने काही ना काहीतरी प्रकल्प चांगला आणण्याचा प्रयत्न आहे दोडामार्गात, जेणेकरून आपल्या जो सकाळी उठल्यानंतर मुलं जी गोव्याला जातात, ॲक्सिडेंट होतात, ते पाहायला आधी वाईट वाटतं. हल्लीच 4 का 5 मुलं ॲक्सिडेंटमध्ये गेली आहेत. त्यामुळे मी एवढंच सांगतो, आजची भेट.